अकोल्यात अमोल मिटकरींची गाडी मनसेच्या कार्यकर्त्यांनी फोडली. राज ठाकरेंवर केलेल्या टीकेनंतर मनसैनिक आक्रमक. मराठा आरक्षणाचा प्रश्न पंतप्रधान मोदींनी सोडवावा, त्यांच्या निर्णयाला पाठिंबा असल्याची उद्धव ठाकरेंची भूमिका. मराठा आंदोलकांना ठाकरेंना भेटण्यास परवानगी. चार जणांचं शिष्टमंडळ ठाकरेंच्या भेटीला गेलं. ठाकरेंनी आरक्षणावर भूमिका स्पष्ट करावी, आंदोलकांची होती मागणी. एकनाथ शिंदे, अजित पवार वेषांतर करून नावं बदलून दिल्लीला जातात. एअरपोर्ट सुरक्षेवरून संजय राऊतांचा हल्लाबोल, तर शिंदे मौलवीच्या वेशात जात असल्याचाही दावा. नवाब मलिक यांना दिलासा. सुप्रीम कोर्टाकडून मलिकांचा वैद्यकीय जामीन कायम. हायकोर्ट निकाल देईपर्यंत वैद्यकीय जामीन कायम राहणार. उरण हत्याकांड प्रकरणातील आरोपी दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक. आरोपीवर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल असल्याची माहिती. मुलीची छेड काढल्याप्रकरणी गुन्हा करण्यात आला दाखल. आरोपीला फाशी देण्याची सगळ्या स्तरातून मागणी. सांगलीमध्ये पावसाने उसंत घेतली असली तरी कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा वाढ. कृष्णा नदीची पाणी पातळी आता एकोणचाळीस पूर्णांक पाच फुटांवर. नदीकाठच्या गावांना मोठा फटका. आणि ऑलिम्पिकमध्ये भारताच्या खात्यात आणखी एक मेडल. मनु भाकर, सरबजोत सिंग यांनी जिंकलं कांस्य पदक. दहा मीटर एअर पिस्टल मिक्स टीममध्ये भारताने जिंकलं कांस्य पदक.